Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
देवळा येथे वीर जिवा महाला जयंती मोठ्या उत्साहात साजरी. देवळा तालुक्यातील सर्व नाभिक समाज बांधवांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांचे अंगरक्षक वीर जिवा महाला यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाची सुरुवात PM जिल्हा परिषद प्राथमिक शाळेपासून करण्यात आली. यावेळी विद्यार्थी, शिक्षक, समाजबांधव, इतर नागरिकांनी डीजेच्या तालावर मिरवणुकीला सुरुवात केली. तसेच शिवतीर्थावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. डॉक्टर दौलतराव आहेर सभागृह, दुर्गामाता मंदिर, देवळा प्रतिमा पूजन, विधिवत पूजा व दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच विद्यार्थ्यांची व मान्यवर यांची भाषणे झाली. शालेय सर्व विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. जमलेल्या सर्वांना अल्पोपहार देत सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींच्या हेअर कटिंगची मोफत सेवा देण्यात आली. नाभिक उत्सव समितीच्या वतीने जिवाजी महाला यांची प्रतिमा शाळेला भेट म्हणून दिली. कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून पंचायत समिती व शिक्षणाधिकारी सतीश बच्चाव साहेब, पोलीस उपनिरीक्षक नंदा पाटील मॅडम, मुख्याध्यापिका ज्योती दगा पवार, नगराध्यक्ष अतुल पवार, संतसेना फाउंडेशन सटाणा अध्यक्ष गोविंद वाघ, सर्व पदाधिकारी दीपक अर्जुन अहिरे, ओबीसी जिल्हा सरचिटणीस नाभिक संघटना तालुका अध्यक्ष विलास निकम, वाल्मिक भदाणे व इतर शिक्षक समितीचे सर्व सदस्य, पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे संचालन वंदना भामरे यांनी केले. यावेळी देवळा नाभिक संघटना व आयोजक उत्सव समितीने विशेष परिश्रम घेतले.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.